पहूरसह परिसरात गोकुळाष्टमी उत्साहात साजरी. पहूर पेठ येथील कृष्ण मंदिरात रात्री 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. आजही कृष्ण मंदिरात काल्याचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. काल्याच्या कीर्तनाने कृष्ण जन्मोत्सवाची सांगता करण्यात आली. पहूर पेठ, पहूर कसबे व पहूर बसस्थानक परिसरात दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पहूर पेठ व पहूर कसबे या दोन्ही गावात चौका चौकात ठिकठिकाणी दहीहंडी उभारण्यात आली होती. डीजेच्या तालावर पहूर पेठ व पहूर कसबे या ठिकाणी तरुणांनी गोविंदा आला रे आलाच्या गजरात उत्साहात दहीहंडी फोडली. पहूर बसस्थानक परिसरात लावलेली मानाची दहीहंडी रात्री 10 वाजता फोडण्यात आली. यावेळी हजारोंच्या वर जनसमुदाय हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी पहूर बसस्थानक परिसरात जमले होते. यावेळी पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप, PSI Bharat Date, PSI Ganesh Suste, Ravindra Deshmukh यांच्यासह पहूर पोलीस स्टेशनचे सहकारी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. डीजेच्या तालावर तरुणांनी बेधुंद होऊन डान्स करीत मोठ्या हर्षोल्लासात पहूर बसस्थानकावर दहीहंडी फोडली. रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. RL news पहूरला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर जरूर जरूर करा. धन्यवाद.